पोटच्या मुलाच्या जाचाला कंटाळून मुख्याध्यापक पित्याने रेल्वेखाली आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी पंढरपूर रेल्वे मार्गावर लऊळ शिवारात ही घटना घडली. बाळासाहेब पितांबर पाटील वय 56 वर्षे असे मृत मुख्याध्यापक पित्याचं नाव आहे. माढा तालुक्यातील सापटणे भोसे येथील ते रहिवासी होते. मुलाच्या त्रासाला कंटाळून त्यांनी हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी मुलगा सौरभ बाळासाहेब पाटील वय वर्षे 24 याला अटक करण्यात आली असून 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मला काही जॉब नाही, मला काहीतरी उद्योगधंदा करू द्या असं म्हणत मुलाने मुख्याध्यापक वडिलांकडे तगादा लावला होता. सौरभ पाटील हा वडिलांना शिवीगाळ करून मारहाण करत होता. मुलाच्या वारंवारच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून वडिलांनी टोकाचा निर्णय घेतला आहे. सौरभ हा वडिलांना शिवीगाळ करत होता. शिवीगाळ करून सतत भांडण करत होता. सौरभने वडिलांना मारहाणही केली होती. नेहमीच्या शिवीगाळ तसेच मारहाण करण्याच्या त्रासाला कंटाळून फिर्यादीच्या वडिलांनी लऊळ शिवारात ढोरे परिसरात टोकाचं पाऊल उचलून स्वतःला संपवलं आहे. मुख्याध्यापक बाळासाहेब पाटील यांनी रेल्वे लाईनवर जाऊन रेल्वे पुढे उडी घेतली. रेल्वे अपघातात गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. ही घटना 31 मार्चच्या दुपारी 3:30च्या सुमारास घडली. 1 एप्रिल रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. आत्महत्या करण्यास पूर्णतः मुलगा सौरभ बाळासाहेब पाटील यानं प्रवृत्त केलं असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. यामुळे संशयित आरोपी मुलगा सौरभला अटक करण्यात आली आहे.